सोलापूर शहरातील असंघटित कामगाराच्या स्वप्नामध्ये वन बी एच केचा बंगला देण्याचा निर्णय सिटूने घेतला होता गेले तेरा चौदा वर्ष मी संघर्ष करतो आहे रस्त्यावरची लढाई लढतो आहे मुख्यमंत्री पंतप्रधानापर्यंत मी शिष्टमंडळ नेतो आहे उपोषण करते तो है सत्याग्रह करते तो है तुरुंगवासी अभी भोग ये तरी सुधा रे नगर मदल सभासद घर मिलने संबंधी अनेक अड़चणे आए अनेक मंत्री अनेक लोकप्रतिनिधि या खमा अड़थले निर्माण के लिए याला जाते रूप देण्याचा प्रयत्न झाला परंतु असंघटित कामगार याला जात माहीत नसतं धर्म माहीत नसतं काही माहीत नसतं तो फक्त श्रम करणारा कामगार असतो याच्यामध्ये सगळे भाषिक आहेत हिंदू आहेत मुस्लिम आहेत दलित आहेत ख्रिश्चन आहे आदिवासी आहेत सगळ्या जातीच्या तीस हजार घराच श्रमिकांचं स्वप्न आज साकार होणार आहे फक्त पाच लाख पाच हजारामध्ये आम्ही यांना बंगला देत आहे श्रमिकाने आम्हाला घर मागितलं आणि त्यांना बंगला देत आहे त्या ठिकाणी पाणी वीज रस्ते ड्रेनेज अंगणवाडी प्राथमिक शाळा भाजी मार्केट मैदान वाचनालय सांस्कृतिक भवन असं सुसज्ज भारताच्या नकाशा श्रमिकाची बसते श्रमिकाचं शहर बसवण्याचा आम्ही तास घेतला त्यांचे आय एस अधिकारी त्यांचे अधिकार इतकंच नव्हे पट्टेवाल्यापासून सगळ्यांनी मनाने याला सहकार्य केलं मदत केली म्हणून आज तीस हजार खरं जवळजवळ साडे अठराशे कोटी रुपयाचा प्रकल्प पूर्ण होत आहे त्यातला पहिला टप्पा भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचे असते एकोणीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता हस्तांतर कार्यक्रम होणार आहे सोलापूर शहर हे मार्शलाचं शहर आहे हुतात्म्याचं शहर आहे हे श्रमिकाचं शहर आहे म्हणून सर्व सोलापूरच्या जनतेला मग श्रमिक असते शेतकरी असते मध्यमवर्गी असतील छोटे कारखानदार असतील छोटे व्यावसायिक असतील या सगळ्याला मी जाहीर आमंत्रण देत आहे एकोणीस जानेवारीला सकाळी नऊ वाजेपर्यंत लाखो संख्येने आपण हजर हजर राहूया ऐतिहासिक सोहळा आपण पार पाडूया आणि भविष्याकरता जी रोजीरोटीची लढाई आहे ती लढाई तीव्र करूया अशा पद्धतीचं आव्हान मी सगळ्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातल्या श्रमिकांना शेतकऱ्यांना करत